प्राचार्य एन डी पाटील सर हे महाराष्ट्रातले मागच्या जवळपास सत्तर वर्ष महाराष्ट्राच्या जडणघडणीत फार मोठं योगदान देणारे आणि नेहमी संघर्षाची भूमिका घेऊन सरकारला वठणीवर आणण्याचं काम करण्यात आयुष्यभर त्यांनी शेतकरी, शेतमजूर, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या घटकांच्या वर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधी आवाज उठवण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलं. रयत शिक्षण संस्थेमध्ये फार मोठं योगदान त्यांनी आयुष्यभराच्या त्यांच्या कार्यात दिलं. माझ्या मतदारसंघात वाळवा तालुक्यातील ढवळी गावचे ते आणि त्यामुळं त्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा संबंध आणि परिचय माझा होता. गेल्या काही महिन्याच्या पूर्वी त्यांना दोन तीनदा भेटण्याची संधी त्यांच्या घरी मला मिळालेली होती. अलीकडं ते झोपूनच होते, परंतु झोपून असताना देखील ते सतत वेगळ्या गोष्टींचा विचार करणं, त्याच्यावर सल्ला देणं, मत व्यक्त करणं हे काम गेल्या चार सहा महिन्यापूर्वी अतिशय चांगल्या पद्धतीनं करत होते. एन डी पाटील साहेबांच्या जाण्यामुळं आमच्या जिल्ह्याची, आमच्या भागाची फार मोठी हानी झालीच आहे, पण महाराष्ट्रात एक आदर्श व्यक्तिमत्व, निस्पृह व्यक्तिमत्व आणि आयुष्यभरात कोणताही डाग न लागून देता त्यांनी नेहमीच जनतेच्या बाजूने आणि चळवळीत प्रत्येक पुढाकार घेऊन कोल्हापूर शहरात आणि कोल्हापूर जिल्ह्यातले अनेक प्रश्नांच्यामध्ये त्या लढ्यांचं नेतृत्व करण्याची भूमिका देखील त्यांनी गेल्या काही वर्षात दाखवलेली होती. असं एक पितृतुल्य नेतृत्व आज आपल्यातून हरवलं. मी महाराष्ट्राचा विधानसभेचा सदस्य त्या भागातला म्हणून मी त्यांना आदरांजली अर्पण करतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.